आतापर्यंत या ठिकाणी हॅट्रिक बकासूरनं या ठिकाणी केलेली आहे. सलग पाच मैदानात एक नंबरचा तो मानकरी ठरलाय. याही मैदानात एक नंबर करणार का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय दुसऱ्यातला एक नंबरचा मानकरी? सातेवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी आड्याल बुलढाणकर आणि पड्याल सुसगावकर. बुलढाणकर सुसगाव, बुलढाणकर सुसगाव, बुलढाणकर सुसगाव. लढत झाली, काटा किर्र लढत झाली. शेवटच्या क्षणाला निकाल कुणी घेतला? बक्या बाईनं घेतला का बुलढाणच्या लक्षानं घेतला? निकाल गेला आता कॅमेऱ्याकडे.
नाद एकच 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 फक्त.